दिव्यांग लाभार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रे तातडीनं सादर करावी, तहसीलदार विकास अहिर यांचे आवाहन. पेन्शन योजना सुरळीत सुरू ठेवण्यासाठी तहसील कार्यालयात संपर्क साधा. माण तहसील कार्यालयामार्फत संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना पेन्शनचा लाभ दिला जात आहे. या योजनेअंतर्गत पेन्शन योजना सुरळीत सुरू ठेवण्यासाठी सर्व लाभार्थ्यांनी आवश्यक कागदपत्र तातडीनं सादर करावेत, असं आवाहन तहसीलदार विकास अहिर यांनी केलंय. तहसील कार्यालयाच्या संजय गांधी शाखेमार्फत सध्या दिव्यांग लाभार्थ्यांना प्रतिमाह 2500 इतकी पेन्शन दिली जात आहे. या लाभाचा सातत्यानं लाभ घेण्यासाठी यूडीआयडी कार्ड, ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्र तसेच अपडेट आधार कार्ड यांच्या छायांकित प्रती सादर करणं आवश्यक आहे. तहसीलदार अहिर यांनी सांगितलंय की माण तालुक्यातील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांनी वरील कागदपत्र तहसील कार्यालय मान, संजय गांधी शाखा इथं तातडीनं सादर करावीत, जेणेकरून पेन्शन वितरणात कोणतीही अडचण येऊ नये. लाभार्थ्यांना थेट डीबीटी माध्यमातून पेन्शनचा लाभ मिळतो, त्यामुळे आवश्यक कागदपत्रांची पूर्तता झाल्यास योजना अधिक सुगम आणि पारदर्शक होईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. महत्त्वाचं दस्तऐवज सादर करताना आवश्यक कागदपत्रे: यूडीआयडी कार्ड, ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्र, अपडेट आधार कार्ड. सादर करण्याचे ठिकाण: तहसील कार्यालय मान, संजय गांधी शाखा.
Apala avaj न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.